नमस्कार, मी ऋतुजा. ह्या बातमीपत्राला सुरुवात करण्याआधी जर आपल्याला संपूर्ण कोकणातील आणि मुंबईतील लोकप्रिय जे पी आर चॅनलचं Aapl Konkan हे चॅनल जर दिसत नसेल तर आजच आपल्या जवळच्या केबल ऑपरेटरशी संपर्क साधा आणि जाहिरातींसाठी सुद्धा खाली दिलेल्या नंबरवरती नक्की संपर्क साधा. अनैतिक मानवी वाहतूक प्रतिबंधक कक्षाकडे तपासावरती असलेल्या गुन्ह्यांपैकी पोस्टे पारध या ठिकाणी पंधरा नोव्हेंबर दोन हजार चोवीसमध्ये एक अल्पवयीन मुलीला जालन्याच्या भोकरदनमधल्या अनवा चांडा ह्या ठिकाणी राहणाऱ्या मुलानं फूस लावून पळवून नेलेलं होतं आणि ह्याबाबत तक्रारीवरनं भारतीय न्यायसंहिता कलम एकशे सदोतीस दोन प्रमाणे गुन्हा दाखल केलेला होता. पण बराच काळ उलटून गेला तरी सुद्धा पीडित मुलगी आणि आरोपी हे सापडले नाही. त्यामुळे पोलीस अधीक्षक यांच्या आदेशानं गुन्ह्याचा पुढील तपास अनैतिक मानवी वाहतूक प्रतिबंधक कक्ष यांच्याकडे सोपवण्यात आलेला होता. या गुन्ह्यामध्ये अमानवी वाहतूक प्रतिबंधक कक्ष जालना यांनी तांत्रिक विश्लेषण करून तसंच गुप्त बातमीदार नेमून आरोपी आणि पीडितांची माहिती काढली. तेव्हा हे आरोपी आणि पीडिता हे छत्रपती संभाजीनगरमध्ये राहत असल्याबद्दल अशी खात्रीशीर माहिती त्यांना मिळाली आणि छत्रपती संभाजीनगरमधनं त्यांना ताब्यातही घेण्यात आलंय. गुन्ह्यातील पीडित आणि आरोपीला पुढील तपास पारध पोलीस स्टेशन ह्या ठिकाणी त्यांना तपासासाठी हजर करण्यात आलं. या नमूद गुन्ह्याची कामगिरी पोलीस अधीक्षक अजय कुमार बन्सल, अप्पर पोलीस अधीक्षक आयुष नोपाणी, उपविभागीय पोलीस अधिकारी जालना अनंत कुलकर्णी, पोलीस निरीक्षक पंकज जाधव यांच्या मार्गदर्शनात कक्षाचे प्रभारी अधिकारी दीपाली शिंदे, पोलीस उपनिरीक्षक रवींद्र जोशी, पोलीस उपनिरीक्षक संजय गवळी, कृष्णा देठे, सागर बाविस्कर, महिला अंमलदार संगीता चव्हाण, पुष्पा खर खरटमल, आरती साबळे, रेणुका राठोड, चालक पोलीस अंमलदार संजय कुलकर्णी यांनी केली आहे.
मॅडम, काय सांगणार की आज तुम्ही कारवाई केलेली, नेमकी काय कारवाई आहे आणि किती लोकांना आपण ताब्यात घेतलेलं आहे?
मी अ, पोलीस उपनिरीक्षक दीपाली शिंदे, अ, नेमणूक अनैतिक मानवी वाहतूक प्रतिबंधक अ, कक्ष, एस पी ऑफिस जालना. अ, अने अनैतिक मानवी वाहतूक प्रतिबंधक अ, कक्षाकडे पोलीस स्टेशन पारध येथे अ, दाखल अ, एक गुन्हा आमच्याकडे तपासावर होता. सदर अ, गुन्हा हा दोन हजार चोवीसमध्ये दाखल होता. अ, जास्त दिवस अ, सदर गुन्ह्यातील जे अ, आरोपी आहे त्याने एक पीडित मुलीस अ, पळून घेऊन गेला होता. तर त्या पीडित मुलीचा आणि त्या आरोपीचा शोध लाग अ, बराच कालावधी उलटून गेल्यानंतर शोध लागत नसल्याने सदरचा जो गुन्हा आहे पारध पोलीस स्टेशनवरून माननीय अ, पोलीस अधीक्षक सो यांच्या आदेशाने ए एस टी यू जालनाकडे वर्ग करण्यात आलेला होता. अ, त्यानंतर सदरचा गुन्हा वर्ग झाल्यानंतर अ, सदर गुन्ह्यातील अ, जो तपास आहे, अ, तपासामध्ये आम्ही सदर अ, पीडिता आणि मुलीचा तांत्रिक विश्लेषण तसेच अ, गुप्त बातमीदारामार्फत माहिती घेतली असता आम्हाला सदरचे अ, आरोपी व पीडित आहे वाळूंज अ, छत्रपती संभाजीनगर येथे राहत असल्याबाबत खात्रीलायक बातमी मिळाल्यावरून एस टी यू जालनाच्या टीमने छत्रपती अ, संभाजीनगर येथे वाळूंज परिसरामध्ये जाऊन पीडिता आणि अ, आरोपीचा शोध घेतला असता तर ते दोघंही मिळून आलेले आहेत आणि त्यांना रितसर ताब्यात घेऊन अ, आता स- अ, पुढील कारवाई कामी पोलीस स्टेशन पारध येथे आम्ही हजर करत आहोत. सदरची जी कारवाई आहे, अ, माननीय पोलीस अधीक्षक सो अ, अजय कुमार बन्सल सर, अप्पर माननीय अप्पर पोलीस अधीक्षक सो आयुष नोपानी सर, अ, माननीय S D P O sir Anand Kulkarni sir आणि अ, माननीय पोलीस निरीक्षक पंकज जाधव सर एल सी बी, तसेच एस टी जालनाची जी टीम आहे सर्व, अ, पोपनी अ, गवळी सर, परत जोशी सर, अ, पोलीस हेड कॉन्स्टेबल अ, कृष्णा देठे, अ, सागर बाविस्कर, अ, संगीता चव्हाण, पुष्पा खरटमल, आरती साबळे, रेणुका राठोड तसेच चालक अ, संजय कुलकर्णी अ, यांनी एकत्रितरित्या पार पाडलेली आहे.